आज आपण जो या व्हिडिओमध्ये वाल बघत आहेत तर हा वाल घेवडा आहे धरती कंपनीचा DLH 968 हा वाल घेवडा. पाहू शकता याची सेटिंगसुद्धा खूप जबरदस्त आहे, शेंगाची लांबीसुद्धा आहे. त्याचप्रमाणे याला उत्पादन किती मिळते, लागवड किती अंतरावर करायला पाहिजे आणि याचं महत्त्वाचं म्हणजे ओरिजिनल बियाणं कुठे मिळेल याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तुमच्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांनी DLH 968 हा वाल घेवडा लागवड करायची इच्छा ही जागृत केली आहे. तसेच भरपूर शेतकऱ्यांनी हा वाल घेवडा लागवडसुद्धा केलेला आहे. तर या व्हिडिओमधून आपण संपूर्ण माहिती या वाणाबद्दल घेणार आहोत. नमस्कार. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेला वाल घेवडा आहे DLH 968 हा वाल घेवडा. याची आता सेटिंग ही सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे पाण्यामुळे जो आपल्याकडे थोड्याफार प्रमाणामध्ये गारपीट झालेली होती त्या गारपीटमुळे संपूर्ण याची फुलावर आलेली अवस्था ही गळलेली होती. याचं कारण काय की गार ही जवळपास बोराच्या आकारा एवढी पडलेली होती. त्यामुळे काय झालं की फुलं संपूर्ण गळून पडले होते, कारण तशामध्ये कोणत्याही पिकाचे फुलं हे राहत नसतं. परंतु पाण्याचा जास्त काही याच्यावर परिणाम झालेला नाही. आता याला सेटिंग सुरू झालेली आहे. तर या व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य आहे की हा जो DLH 968 आहे तर हा व्हिडिओ आता शूट होत आहे आपला जवळपास आजची तारीख आहे 24 ऑक्टोबर 2024. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये या वालाची कंडिशन तुम्ही पाहू शकता. सेटिंगला आता अजून नव्यामध्ये सुरुवातही झालेली आहे. पाहू शकता इकडे सुद्धा आहे बघा, इकडे सुद्धा सेटिंग ही सुरू झालेली आहे. आता महत्त्वाचं सांगायचं झाल्यास सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होत आहे की भरपूर शेतकऱ्यांची इथे दिशाभूल करणं सुरू आहे. याचं कारण काय आहे की या वालाचं बियाणं डिसेंबर 2024 पर्यंत हे उपलब्ध होणार नाही असं कंपनीकडून जाहीर करण्यात आलेलं आहे, डिसेंबर 2024. आणि कुठे कुठे या वाणाच्या नावाखाली ऑनलाईन पैसे घेऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. मला 2 ते 3 कंप्लेंट हा आलेले आहे. मी त्यांच्यासोबत बोलल्यावर तो नंबर तेथे गलत निघाला. तर तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही कुठेही या नंबरच्या व्यतिरिक्त ऑनलाईन ऑर्डर करू नका, कारण तुमची जर दिशाभूल झाली तर कंपनीला तुम्ही जबाबदार ठरवाल. तर त्याच्यामुळे कृपा करून विनंती आहे की तुम्ही बियाण्याच्या याच्यामध्ये एखाद्याला पैसे देऊन की आम्ही तुम्हाला बियाणं देऊ आणि तुमची जर दिशाभूल झाली या नंबरच्या व्यतिरिक्त तर आम्ही जबाबदार राहणार नाही. तर चला तुम्हाला समोर माहिती सांगतो. तर आता महत्त्वाचं म्हणजे याची जी लागवड आपल्याला करायची आहे, आता भरपूर शेतकरी बियाणं उपलब्ध झाल्यावर हे आता आपण लागवडही करू शकतो. आता हे बघा, हा जो रोग आहे तर हा आता याचं वय झाले आहे आणि याच्यावर थोडाफार करपा आला होता. ह्या व्हायरस टॉलरंटवाला आहे. याच्यावर व्हायरस आपल्या याच्यावर बघू शकता पिवळा वाल कुठेही दिसत नाही.
तर आता महत्त्वाचं म्हणजे याची लागवड जी आपण केलेली आहे तर 7 बाय 2 फुटावर लागवड केली आहे. आपण लागवड केली होती ही 5 जून 2024 रोजी. आतापर्यंत आपलं अर्ध्या एकरातलं क्षेत्र आहे, पाहू शकता. या अर्ध्या एकरमध्ये आपण जवळपास 2,28,000 रुपयांचा येथे नफा हा मिळवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास नाही म्हटलं तरी 52 ते 53 हजार रुपये हा खर्च आला आहे. म्हणजे आपण 1.5 लाखाच्या वरती पैसा या अर्ध्या एकर क्षेत्रामधून 5 जूनच्या लागवड केलेल्या वालापासून हा कमवलेला आहे. आता अजून पण याचा पिकअप हा समोर येणार आहे आणि पावसामुळे शेतकऱ्यांचं नशीब एवढं बेकार राहते की आपण खूप चांगला माल तयार करतो आणि पाऊस येऊन तो गायब होतो. तर तसंच आपले 2 तोड्यामध्ये झालं, त्यामुळे आपलं जवळपास 50 ते 60 हजार रुपयाचं नुकसान आपलं या पावसामुळे सुद्धा झालेलं आहे. तर शेतकरी शेवटी शेतकरीच असतो, सोडा विषय. तर पाहू शकता याची आता सेटिंग खूप जबरदस्त अशी सुरू झालेली आहे. सध्याचा मागचा माझा जो ॲव्हरेज निघालेला होता एका तोडाचा जवळपास 23 ते 24 म्हणजे 250 किलोच्या जवळपास माझा हा तोडा निघाला होता. 75 रुपयाच्या भावाने मी येत्या 8 दिवसामध्ये हा विकलेला आहे, जो की उरलेला माल होता. माझा जवळपास एका टायमाला तोडा हा 50 म्हणजे 500 किलो ते 600 किलो या दरम्यान निघतो. परंतु मागचं तुम्हाला सांगितलं गारपीट झाल्यामुळे हा माल कमी निघाला होता. तो माझा 20 टना 20 200 किलोपर्यंत हा निघाला होता. 75 रुपये किलोच्या भावाने मी तो विकला होता. आता मला दलालांचे फोनसुद्धा येत आहे की हा वाल आम्हाला पाहिजे नाहीत, कारण मार्केटमध्ये कोणत्याही मार्केटमध्ये सध्याच वाल घेवडा उपलब्ध नाही आहे, म्हणजे शेंगाच उपलब्ध नाही. याच्यामुळे रेट अजून पण वाढणार अशी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये हालझूल हे दिसून येत आहेत. कारण त्यांची फोन येणं म्हणजे ना आपला वालाला डिमांड असणे आहे. आता सुद्धा 75 ते 80 रुपये किलोप्रमाणे हा वाल जाणार अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपण सेटिंगवर खूप जबरदस्त आता लक्ष देत आहे. तर आता महत्त्वाचं येतो की याला व्यवस्थापन वगैरे काय करायचं. तर आपण आपल्या चॅनलवरती काय केलं आहे की संपूर्ण एक शेड्यूल बनवून सुरू केलेला आहे, चवळीचा, वालाचा, की नेमकं कशा प्रकारे कोणत्या दिवशी काय करायचं, सेटिंगसाठी काय करायचं, अळीसाठी काय करायचं, संपूर्ण माहिती आपण लाईव्हमध्ये आपण व्हिडिओमध्ये देतच राहणार आहेत. तर त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही शेतकऱ्यांना जर बियाणं समोर भविष्यामध्ये जर पाहिजे नसेल तर खाली दिलेला जो नंबर आहे ना तो नंबर सेव्ह करून ठेवा. त्या नंबरवर तुम्ही मला फोन करायचा. 5 दिवसामध्ये तुम्हाला बियाणं उपलब्ध झाल्यावर तुमच्या घरपोच तुमच्या गावचा पोस्टमन हे बियाणं घेऊन येणार आहेत. प्रोसेस कशी राहणार म्हणजे बियाणं तुम्हाला कशा प्रकारे बोलवायचं आहे, ओरिजिनल बियाणं, तर या नंबरवर तुमचा पूर्ण पत्ता पाठवायचा, तुमचं नाव, तुमचं गाव, पत्ता, पिनकोड हा संपूर्ण पाठवल्यावर तुम्हाला किती पॅकेट लागते. आता यावर्षी पॅकेटची किंमत 1500 ते 1700 रुपयादरम्यान होती, परंतु पुढच्या वर्षी हे पॅकेटची किंमत किती राहते आता कंपनीवर अवलंबून आहे. तर त्याच्यानुसार तुम्हाला किती पॅकेट लागते त्याच्यानुसार तुम्हाला पैसे पाठवावं लागेल. पैसे पाठवल्यावर पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट काढून याच नंबरवर पाठवायचा. या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवल्यावर तुमची ऑर्डर पॅक होईल आणि 5 दिवसामध्ये तुमच्या गावचा पोस्टमन तुमच्या घरपोच हे बियाणं घेऊन येईल. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की अजून काही याच्या व्यतिरिक्त राहील का, तर याच्या व्यतिरिक्त आपलं काहीच प्रोसेस नसते. त्यानंतर तुमचं पार्सल निघाल्यावर तुम्हाला त्याचा एक हे दिला जातो, म्हणजे चिठ्ठी पाठवली जाते पोस्टाची की तुमचं पार्सल कुठपर्यंत हे आलेलं आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यानुसार आपल्या शेतीत नियोजन लागवडीचं करू शकता. तर अशा प्रकारे हा DLH 968 वालाबद्दल माहिती होती. तुमची अन्य नंबरवर दिशाभूल होऊ नये यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नंबरवरून ऑर्डर करायचं नाही, याच नंबरवरून ऑर्डर करा. ओरिजिनल बियाणं पाहिजे असेल, खरंच नफा कमवायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला फोन करा. 5 दिवसामध्ये मी बियाणं उपलब्ध करून देईल. परंतु डिसेंबर 2024पर्यंत मला कृपा करून फोन करू नका, कारण मला एका दिवशी जवळपास 100 ते 150 शेतकऱ्यांसोबत DLH वालासोबतच बोलावं लागतं आहे आणि प्रत्येकाला एकच एक माहिती देऊ देऊसुद्धा मी सुद्धा कंटाळून आता सध्याच गेलेलो आहे, कारण वाल उपलब्ध नाही आहे. उपलब्ध असल्यावर तुमच्यासोबत बोलण्यामध्ये काही नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना माहीत असून पण ते मला खूप वेळा फोन करतात, तर त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही मला फोन करू नका. खाली दिलेला नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केला जाईल. ॲड केल्यानंतर जेव्हा बियाणे येईल तेव्हा तुम्हाला माहिती पोहोचवल्या जाईल. माहिती आवडली का कमेंटमध्ये सांगा. अन्य प्रकारची माहितीसाठी मला फोन करू शकता. धन्यवाद.